ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस मेच्या भागामध्ये सायली किचनमध्ये स्वयंपाक करत असते, तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि मी काय तुम्हाला मदत करू? यावरती सायली म्हणते, सर अहो तुम्ही कशाला मदत करताय? अर्जुन म्हणतो, करतो ना, मी हा नारळ तुम्हाला कापून देतो, नारळ कापतो आणि तुम्हाला मदत करतो. यावरती सायली म्हणते, सर नारळ कापायचा नसतो, तो फोडून खोवायचा असतो. अर्जुन म्हणतो, ठीक आहे मग मी तुम्हाला खोवून देतो. यावरती सायली म्हणते, सर ऑलरेडी नारळ खोवलेला आहे आणि तुमची तब्येत बरी नाहीये ना, तुम्ही जा बरं, सगळं ठेवा आणि आराम करा. अर्जुन म्हणतो, नाही नाही, आता माझी तब्येत एकदम ठणठणीत आहे, मी ना एकदम फिट आहे. मिसेस सायली सांगा ना काय काम करू मी तुम्हाला? यावरती सायली म्हणते, तुम्ही आजारपणातनं उठलायत, दगदग करणं तुमच्यासाठी चांगलं नाहीये, ऐका ऐका मला खरंच काही मदत नको आहे. असं म्हणत सायली अर्जुनला त्याच्या रूममध्ये जायला सांगत असते. अर्जुन ऐकायला तयार नसतो, त्याला तो खूप खुश असतो कारण सायलीने त्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं ते प्रपोजल मान्य केलेलं असल्यामुळे अर्जुनला काय करू आणि काय नको असं झालेलं असतं आणि म्हणून तो सायलीच्या पुढे मागे करत तिला मदत करण्याचा प्रयत्न करत असतानाच घरचे सगळेच जण तिकडे येतात आणि अर्जुन काय चाललंय तुझं? पूर्णाजी म्हणते, अर्जुन अरे तुझी तब्येत बरी नाही मला समजलं, म्हणून मी तुला बघायला येत होते आणि तू तू इथे काय चाललंय तरी काय तुझं? म्हणजे तुझी तब्येत बरी नाही आणि किचनमध्ये काय करतोयस? अश्विन म्हणतो, दादा दादा अरे होतंय तरी काय तुला? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही, अरे मी आता एकदम फाईन आहे, मला खरंच काही झालेलं नाहीये, मी एकदम खुश आहे आणि एकदम चांगला आहे, मला झोपून झोपून कंटाळा आला होता म्हणून मी इकडे आलो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, वा वा, म्हणजे बायकोन तुला कामाला लावलं तर? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, पण मी ना मी खूप खुश आहे. यावरती सायली म्हणते, नाही मी ह्यांना सांगितलं होतं की तुम्ही आजारी आहात, काही काम करू नका. यावरती अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे माझी बायको परत आली ना, जादूची कांडी फिरवल्यासारखा मी अगदी बरा झालेलो आहे. यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, अच्छा म्हणजे अश्विनने दिलेलं इंजेक्शन त्याचा काही उपयोगच नाही का झाला? यावर सायली म्हणते, नाही नाही पूर्णाजी, ह्यांचं काय ऐकताय तुम्ही, अश्विन भाऊजींनी दिलेल्या इंजेक्शनमुळेच यांना बरं वाटलेलं आहे. असं म्हणत सगळी थट्टा मस्करी चालू असते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर मी खूप खुश आहे, माझं ना सेकंड इनिंग आमचं सुरू झालेलं आहे. असं म्हणत अर्जुन आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वाढल्याला सेकंड इनिंग म्हणत असतो. त्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, काय अर्जुन काय बोलायचंय तुला? यावरती अर्जुन म्हणतो, हो मम्मा, आमच्या आयुष्याचं सेट सेकंड इनिंग चालू झालेलं आहे. असं म्हणत गप्पा टप्पा चालू असतात. अर्जुन खूप खुश असतो कारण कारण खरंच त्याला दुसरं आयुष्य मिळालेलं असतं. अचानक सायली सोडून गेलेली हा धक्का सहन न होता सायली आता थोडे दिवस का होईना पण इथेच राहणार आणि त्यावेळेत आपलं प्रेम आपल्याला व्यक्त करायला मिळणार या गोष्टीचा अर्जुनला खूप आनंद असतो आणि तो हा आनंद आपल्या चेहऱ्यावरती सेलिब्रेट करत असतो आणि सगळ्यांना सांगतो, चला चला मी आज सगळ्यांना सर्व करणार आहे, आज कुणी काही बोलायचं नाही, ब्रेकफास्ट फक्त आणि फक्त मी देणार, चला तुम्ही डायनिंग टेबलवर बसा सगळेजण.
असं म्हणत अर्जुन सगळ्यांना डायनिंग टेबलवरती बसायला सांगतो आणि स्वतःच्या हाताने नाश्ता सर्व करायला लागतो. सायलीला पण तो काही काम करू देत नाही. तो सायलीला सुद्धा टेबलवरती बसायला सांगतो आणि मीच नाश्ता सर्व करणार असं तिला पण हट्टाने सांगतो. मग सायलीचा नाईलाज होतो. सायली बसते, अर्जुन तिला पोहे देतो. सायली पण खूप खुश असते आणि अर्जुन पण खूप खुश असतो. दोघंही जण आपल्या आयुष्यामधलं हे दुसरं पर्व सुरू झालंय अशाच पद्धतीने एन्जॉय करत असतात. तोपर्यंत इकडे आता जेलमध्ये सगळ्या कैद्यांना जेवण वाढत असतात. जेवण वाढत असताना लाईन बनवलेली असते. तर महिपत आणि महिपतच्या मागे सात आठ लोक सोडून पुढे मधुभाऊ असतात. तर महिपत ज्या वेळेला नीट उभा राहत नाही त्यावेळेला त्याचा कुर्ता वरती येतो आणि त्याच्या त्या पायजम्याच्या इथे अडकवलेला मोबाईल मधुभाऊंना दिसतो. मधुभाऊ तो मोबाईल पाहतात आणि ते आश्चर्यचकित होतात. म्हणजे जेलमध्ये जेलमध्ये महिपतला हा मोबाईल कुठून मिळाला? त्याच्याकडे हा मोबाईल आहे ही गोष्ट मला ताबडतोब जेल ऑथॉरिटीला सांगायला पाहिजे असा विचार करत मधुभाऊ आता मात्र तिथे गप्पपणे उभे राहतात आणि कोणत्या तरी कॉन्स्टेबलला हे सांगण्यासाठी ते आता तयारीत असतात. तोपर्यंत महिपती जेवणाच्या इथे येतो आणि काय रे, ही इतकीशीच भाजी दिलीस का? दे रे भाजी, काय तुला घरी घेऊन जायची की काय? असं म्हणत तो आता भाजी एक्स्ट्रा वाढायला सांगत असतो. त्यावेळेला इकडे म महिपतचा इकडे मोबाईल आहे हे सांगण्यासाठी मधुभाऊ नेमके त्याच इन्स्पेक्टरकडे येतात जो इन्स्पेक्टर करप्ट असतो, ज्याने पैसे घेऊन साक्षीकडून हा मोबाईल म इकडे महिपतपर्यंत पोहोचवलेला असतो. त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का महिपत शिखरे आहेत ना, यांच्याकडे मोबाईल आहे. आता ह्या जेलमध्ये त्यांच्याकडे मोबाईल कसा आला हे तुम्ही जरा नक्की बघाल का? यावरती ते इन्स्पेक्टर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, पण तुम्ही ही गोष्ट कोणाला सांगितली तर नाहीत ना? यावरती मग मात्र तो म्हणतो, नाही नाही, मी ही गोष्ट कोणाला सांगितली नाही, मी सगळ्यात पहिले तुम्हालाच सांगायला आलो. शेवडे म्हणतो, काही काळजी करू नका, मी ताबडतोब त्याची चौकशी करतो आणि हा मोबाईल कुठून आला, काय आला, ह्याच्याचबरोबर तो मोबाईल काढून सुद्धा घेतो. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच मधुभाऊ पुन्हा आपल्या जेलमध्ये जायला तयार होतात. तोपर्यंत इकडे सायली येते आणि अर्जुन सर, काय चाललं काय होतं तुमचं खाली? यावरती अर्जुन म्हणतो, काय चाललं होतं? सायली म्हणते, सर किती देखावा करायचा, म्हणजे ते खाली ब्रेकफास्टला मदत करणं, काय सेकंड इनिंग चालू झालंय, हा सगळा तुम्ही खाली देखावाच करत होतात ना. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही मिसेस सायली, अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी आणि देखावा नाही, खरंच मी देखावा नाही करत आहे. म्हणजे कसं आहे ना, तुम्ही आज माझं प्रपोजल मान्य केलं, तुम्ही इकडे थांबण्यासाठी तयार झालात, मी तुमच्यासाठी काय करू सांगा बरं, मला सुद्धा तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे. यावरती सायली म्हणते, सर तुम्हाला खरंच माझ्यासाठी काही करायची गरज नाहीये. अर्जुन म्हणतो, असं कसं, बोला ना काय हवे तुम्हाला? यावरती सायली म्हणते, एक काम करूया का, मधुभाऊंना भेटायला जाऊया का? अर्जुन म्हणतो, हो तर मधुभाऊंना भेटायला जायचंच आहे, म्हणजे मला सुद्धा मधुभाऊंकडे काम आहे, त्या केस संदर्भात मला काही चौकशी करायची आहे, म्हणून मला पण मधुभाऊंकडे जायचंच आहे, चला आपण दोघांनी मिळून मधुभाऊंकडे जाऊया, निघा तुम्ही. असं म्हणत अर्जुन आता सायलीला घेऊन मधुभाऊंकडे निघालेला असतो आणि तो मनामधून इतका खुश असतो की त्याची खुशी त्याला लपवताच येत नसते. फायनली आता दोघं जण मधुभाऊंना भेटायला निघतात. तोपर्यंत इकडे शेवडे येतात आणि ओ महिपती साहेब, तुम्ही ना एक दिवस मला चांगलेच अडकवाल बरं का. महिपत म्हणतो काय झालं? यावरती इकडे आता शेवडे म्हणतात अहो तुमच्याकडे मोबाईल आहे, हे त्या मधुकर पाटील यांनी बघितलेलं आहे, जरा तो जपून ठेवा. नशीब त्यांनी मलाच कंप्लेंट केली, दुसरे कोणाला कंप्लेंट केली असती तर माझं काही खरं नव्हतं, तुमचा मोबाईल तर गेला असता पण माझी नोकरी सुद्धा. यावरती महिपत म्हणतो मी काय करू, तुम्ही हे असे कपडे वेगळा फालतू ते त्या कपड्यांमध्ये कुठे लपवायला जागा तरी आहे काय, मग तो दिसणारच ना. यावरती शेवडे म्हणतो पण तुम्ही काळजी घ्या, पुन्हा जर का असं काही घडलं ना आणि मग दुसऱ्या इन्स्पेक्टर कंप्लेंट गेली तर तुमचं काही खरं नाही, असं म्हणत शेवडे मधुभाऊंना समजावून सांगत असतो. तोपर्यंत सायली मधुभाऊंना भेटायला येते. सायली मधुभाऊंना भेटायला येते त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात साऊबाळा अचानक तुम्ही दोघं जण मला भेटायला आलात, पण बरं झालं तुम्ही मला भेटायला आलात ना, हे उत्तम झालेलं आहे, कारण मला तुम्हाला भेटायचंच होतं, मला तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगायची होती. सायली म्हणते कसली महत्त्वाची माहिती मधुभाऊ? यावर मधुभाऊ म्हणतात अगं बाळा तुला सांगू का, तो महिपत शिकरे, त्या महिपत शिकरेकडे मोबाईल आहे. सायली म्हणते काय, कसं शक्य आहे? मधुभाऊ म्हणतात अगं हो, मी ना इन्स्पेक्टर साहेबांकडे त्याची तक्रार केली. यावरती अर्जुन म्हणतो मधुभाऊ तुम्ही स्वतःहून त्याला काही बोलायला गेला नाहीत ना? मधुभाऊ म्हणतो नाही नाही, मी त्याच्या नादी कशाला लागू, मी त्याच्या नादी लागलो नाही, मी फक्त आणि फक्त इन्स्पेक्टर साहेब आहेत त्यांना सांगितलंय. यावरती सायली म्हणते मधुभाऊ हे तुम्ही बरं केलं का. यावरती मधुभाऊ सायलीच्या तोंडाकडे पाहतात आणि साऊबाळा काय ग आज तुझा चेहरा विशेष खुललेला दिसतोय, म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरती एक वेगळंच तेज आलेलं दिसतंय. यावरती सायली चक्क लाजते. मधुभाऊ म्हणतात हो तर, म्हणजे नवऱ्याचं प्रेम असलं ना की बायकोच्या चेहऱ्यावरती हे तेज येतच की, म्हणजे अर्जुन सरांचं तुझ्यावरती नितांत प्रेम आहे हे तुझा चेहरा बघूनच मला समजतंय. यावरती अर्जुन म्हणतो मधुभाऊ किती परफेक्ट ओळखलं तो तुम्ही, म्हणजे त्यांना जे सायलीला समजत नाहीये ते तुम्हाला समजलं की माझं प्रेम मिसेस सायलींवरती आहे ते, पण सायलीना कधी समजणार, असं म्हणत अर्जुन विचार करत असतो आणि सायली विचार करते मधुभाऊ तुम्हाला काय सांगू, अर्जुन सरांचं माझ्यावरती प्रेम कसलं, तर माझं त्यांच्यावरती एकतर्फी प्रेम आहे, माझं त्यांच्यावरती नितांत प्रेम आहे आणि हे प्रेम व्यक्त करण्यासाठी मला काही वेळ मिळालाय आणि म्हणून मी खूप खुश आहे, असं म्हणत सायली मधुभाऊंना काहीच न बोलता स्वतःच्या मनाशीच बोलत असते. मधुभाऊ म्हणतात काहीही असो पण एकमेकांवरचं प्रेम अगदी अतूट ठेवा. तेवढ्यात अर्जुन म्हणतो मधुभाऊ तुम्ही आणि सायली गप्पा मारा, मी ना या ऑथॉरिटीकडून काय नक्की त्यांनी ॲक्शन घेतली, महिपतची तलाशी घेतली का, हे सगळं पाहून येतो. मधुभाऊ म्हणतात हो या जावई बापू. मग मधुभाऊ आता आणि सायलीसोबत गप्पा मारत असतात. काय ग सायली, कसं चाललंय आश्रमातलं, छोटू कसा आहे, सीमा कशी आहे आपली, कुसुम कशी आहे, असं म्हणत सगळ्यांची भरभरून मधुभाऊ चौकशी करत असताना सायली म्हणते मधुभाऊ तुम्ही कोणाकोणाची काळजी करू नका, कुसुमताई तिचे पापड विकते आणि अगदी आनंदात आहे. त्याचप्रमाणे आपली सीमा आहे ना, तिला नव्वद टक्के मिळाले. यावर मधुभाऊ म्हणतात खरं सांगू का तर आपल्या आश्रमातली मुलं सगळी गुणीच आहेत ग, सगळी मुलं गुणी आहेत, कधी त्यांना भेटेन असं झालंय, कधी त्यांच्यासोबत राहीन असं झालंय, असं म्हणत मधुभाऊ थोडेसे भावूक होतात. तोपर्यंत तिकडे अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती मधुभाऊ म्हणतात काय झालं जावई बापू, काही पत्ता लागला का महिपत शिकरेकडे गन असल्याचा? यावरती असा अर्जुन म्हणतो मधुभाऊ खरं सांगू का तर मी गेलो होतो ते इन्स्पेक्टरना विचारायला, पण ते इन्स्पेक्टर म्हणतायत की आम्ही मधुभाऊ त्या सग म्हणजे महिपतची तलाशी घेतली पण महिपतकडे काहीच नाही सापडलं. यावरती मधुभाऊ म्हणतात जावई बापू असं कसं होईल हो, म्हणजे मी तर खरं बोलतोय, मी खरं बोलतोय की हे सगळं मी पाहिलं डोळ्यांनी आणि मी कंप्लेंट केली होती. यावरती अर्जुन म्हणतो मधुभाऊ I do trust on you, माझा तुमच्यावरती ट्रस्ट आहे, पण पण ना महिपतीवरती विश्वास नाहीये हो, तो काही पलटी मारू शकतो, तुम्ही पाहिला तेव्हा मोबाईल असणार पण कदाचित त्याने तो गायब केला असेल, पण तुम्ही चिंता करू नका, या सगळ्यामध्ये मी ना या प्रकरणाच्या मुळाशी पोचणार आहे आणि त्या महिपतचा पर्दाफाश करणार आहे आणि नक्की तो काय लेवलचा माणूस आहे हे पण सगळ्यांच्या समोर आणणार आहे. आत्ता त्याला धोका समजला असेल किंवा आत्ता त्याला समजलं असेल की तुम्ही तो मोबाईल पाहिलाय म्हणून त्याने तो लपवला असेल. मधुभाऊ म्हणतात काय माहिती. यावरती अर्जुन म्हणतो मधुभाऊ तुम्ही जरा अलर्ट राहा हा, त्याला कदाचित संशय आला की तुम्ही मोबाईल पाहिले तर तुमच्या सुद्धा जीवाला धोका आहे, त्यामुळे तुम्ही इथे अलर्ट राहा, वेळोवेळी पोलिसांना अपडेट देत राहा, असं म्हणत अर्जुन आता मधुभाऊंना समजवतो. आणि सायली विचार करते मधुभाऊंच्या जीवाला धोका म्हणजे हा महिपतच्या मनात तरी काय आहे नक्की. त्यावरती सायली म्हणते मधुभाऊ तुम्ही तुमची काळजी घ्या, असं म्हणत दोघं जण मधुभाऊंचा निरोप घेतात. दोघं गेल्यावरती मधुभाऊ त्यांच्या दोघांच्या जोडीकडे पाहतच बसतात. तोपर्यंत बाहेर आल्यावरती सायली म्हणते सर काय झालं असेल, म्हणजे त्या महिपत शिकरेने कुठे केला असेल मोबाईल गायब? अर्जुन म्हणतो काही कळत नाहीये, पण या सगळ्यामध्ये मोबाईल होता एवढं खरं, कारण मधुभाऊंनी प्रत्यक्ष मोबाईल बघितलेला आहे आणि मोबाईल त्याला पुरवणारी दुसरी तिसरी कुणी नसून ही साक्षीच असणार आहे. साक्षी हे सगळं करते याची काही काही याच्यामध्ये मला शंका नाहीये. साक्षी त्याला मदत करते आणि साक्षीसोबतच फोनवरती बोलण्यासाठी त्याला फोन हवा असेल, जेणेकरून त्याला जेलमधून सगळ्या अपडेट मिळून त्याला जेलमधून सुटण्यासाठी मदत होईल, असं म्हणत दोघं जण बोलत असतात. आणि आता त्याच वेळेला अर्जुनला चैतन्याचा कॉल येतो. चैतन्याचा कॉल आल्यावरती अर्जुन म्हणतो अरे काय चैतन्य बोल ना. अर्जुनला चैतन्य म्हणतो, अरे चार पाच तास ना साक्षी घरात नाहीये, ती बाहेर गेलेली आहे आणि यांच्या घराला खोल्या इतक्या आहेत ना की मी चार पाच तासामध्ये यांचं पावघर सुद्धा मी शोधू शकत नाही, त्यामुळे मला ना तुमची मदत हवी. तुम्ही एक काम करा, साक्षी घरी यायच्या आधी तुम्ही सगळे इकडे या दोघं जण आणि आपण तिघं मिळून हे घर शोधूया, कुठे काय सापडतंय का, म्हणजे कसं होईल कामाचा स्पीड तीनपट वाढेल आणि लवकरात लवकर पुरावा सापडेल. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे चैतन्य, मी येतोच तिकडे. असं म्हणत अर्जुन आता चैतन्याच्याकडे यायला निघणार, पण तेवढ्यात अर्जुनचं लक्ष समोर जातं. अर्जुनचं लक्ष समोर गेल्यावरती त्याला समोर साक्षी दिसते. म्हणजे साक्षी ही महिपतला भेटायला जेलमध्ये आलेली आहे हे अर्जुन आणि सायली यांना समजतं, कारण नेमकी साक्षीची एंट्री व्हायला आणि अर्जुन आणि सायलीने तिकडून निघायला एकच गाठ पडते. आता मात्र इकडे अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती त्याला चैतन्य म्हणतो, हे बघ ह्या खोल्या आपण वाटून घेऊया, प्रत्येक खोलीमध्ये प्रत्येकाने शोधायचं तरच काम पटकन होईल. मग आता सायली कोणत्या खोलीत जाणार, अर्जुन कोणत्या खोलीत जाणार, हे सगळं सगळं ठरवलं जातं आणि तिघांची शोधमोहीम सुरू होते. तोपर्यंत तिकडे आता साक्षी महिपतीला भेटायला येते. महिपतीला भेटायला आल्यावर ती काय कसं काय तिकडचं कसं काय चाललंय, चैतन्य गडकरी ताटाखालचं मांजर ताटाखाली आहे ना अजून. यावर साक्षी म्हणते, अण्णा त्याची तर काही काळजीच करू नका, तो कुठे जाणार आहे, तो कुठे कुठे जाणार नाहीये, माझा असा इशाऱ्यावर नाचतोय नाचतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का, वेळोवेळी चुकून का होईना पण मला अशा अपडेट देतोय ना की त्या मला उपयोगाला पडणार आहेत. यावरती आता इकडे महिपती म्हणतो, कसली अपडेट दिली त्या चैतन्याने. यावरती साक्षी सांगते, अण्णा अर्जुन आणि सायली यांचं लग्न आहे ना, हे लग्न खरं नाहीच आहे, त्यांचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, ही मला माहिती दिलेली आहे चैतन्याने. यावरती महिपती म्हणतो, काय, आणि या माहितीचा तू काय वापर करणार? साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही बघालच, या माहितीचा वापर करून आता कसं अर्जुन सायली यांना मी तोंडावरती पाडते ते, आणि या माहितीचा वापर करून आपली केस कशी स्ट्रॉ स्ट्रॉंग करायची हे मी बघते. असं म्हणत इकडे आता साक्षी महिपती सोबत बोलत असते आणि महिपतीला अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगून आता पुढचा आपण काय प्लॅन करायचा हे ठरवत असते. आणि साक्षी म्हणते, जोपर्यंत चैतन्य माझ्या ताटाखालचं मांजर आहे ना, अशा अपडेट्स मला मिळतच राहणार आहेत. तोपर्यंत अर्जुन आणि सायली इकडे तिकडे शोधतात आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, चैतन्य म्हणजे ही जी कबर्ड आहेत ना, या कबर्डच्या डुप्लिकेट चाव्या तुला बनवून घ्यायला लागतील. ज्या वेळेला तू या कबर्डच्या डुप्लिकेट चाव्या बनवशील ना, त्याच वेळेला तुला ना आतमध्ये काय आहे हे कळेल, आणि आत्ता सध्या ती वेळ नाहीये, तू एक काम कर, तू कबर्डच्या डुप्लिकेट चाव्या बनवून घे, मग नंतर आपण येऊन बाकीची सगळी शोधाशोध करूया. असं म्हणत अर्जुन आता इकडे चैतन्यला आपण नंतर शोधाशोध करू असं सांगतो, पण त्याच वेळेला चैतन्याच्या हातामध्ये जबरदस्त पुरावा सापडतो. नियतीने साक्षीचा खेळ खलास करण्याचा अचूक प्रोग्राम केलेला असतो. ज्या वेळेला चैतन्य ऑफिसमध्ये येतो आणि अर्जुन अर्जुन बघ रे, मला किती महत्वाची माहिती मिळालेली आहे असं म्हणत तो अर्जुनला मोबाईल दाखवतो. साक्षीच्या मोबाईलमधला व्हिडिओ जो निर्णायक पुरावा ठरणार असतो मधुभाऊंच्या केसमध्ये, तो व्हिडिओ दाखवल्यावरती आता मात्र अर्जुन सायली हादरतात. अर्जुन म्हणतो, हाच एक पुरावा दाखवून आपण बरोबर साक्षीला अडकवू शकतो. आता मधुभाऊंना कोर्टामध्ये थांबायची काही गरजच नाहीये, असं म्हणत सगळे खुश होतात. आणि आता साक्षीला धडा शिकवायला तिघांनी युती करून पुरावे गोळा करून आता कोर्टामध्ये काय धमाका करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.